नमस्कार, मी प्रज्ञा करजवकर. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र. आणि आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे भूषण गगराणी मुंबई महापालिका आयुक्तपदी नियुक्त झालेले आहेत. तर सौरभ राव ठाणे महापालिका आयुक्तपदी, तर सौरभ राव ठाणे महापालिका आयुक्तपदी नियुक्त झालेले आहेत. तर याआधी मुंबई महापालिकेचे आयुक्त इक्बाल सिंग चहल होते, त्यांची बदली करण्यात आली आणि त्यानंतर भूषण गगराणी यांची इथे वर्णी लागली आहे. तर भूषण गगराणी मुंबई महापालिकेचे आयुक्त, तर सौरभ राव ठाणे महापालिका आयुक्तपदी नियुक्त झालेले आहेत. मुंबई महापालिका आयुक्तपदी याआधी इक्बाल सिंग चहल होते आणि त्यानंतर त्यांची बदली करण्यात आली. अद्यापही इक्बाल सिंग चहल यांना कोणतंही पद देण्यात आलेलं नाहीये. मात्र महापालिका आयुक्तपदी भूषण गगराणी यांची वर्णी लागली आहे.